सगळ्यात माझं सगळ्यांना जे आहेत ना प्रभाग 21 आणि सगळ्या सोलापूरच्या जनतेला माझा नमस्कार आणि अस्सलाम वालेकुम. आता मी काँग्रेस पक्षाकडून जे आहेत ना प्रभाग 21 याच्यातून फॉर्म भरलेला आहे. तर मला तिथल्या जनतेला, प्रभाग 21ची जी जनता आहे त्या सगळ्या जनतेला माझा एकच विनंती आहे की सगळी जनता जे आहेत ना आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडी यांच्यासोबत राहावी अशी सगळ्यांना लोकांना विनंती करतो. आता काँग्रेस पक्षाकडून जे चार पॅनल आहेत, तर चार पॅनलमध्ये काँग्रेस पक्षाकडून जे आहेत ना आम्ही तिघं आहे. मी स्वतः रियाज हुंडेकरी. दुसरी गोष्ट, तिथले माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे यांची कन्या प्रतीक्षा निकाळजे. नंबर 2, जे आमचे सेवादलचे अध्यक्ष आहे टेकाळे साहेब, त्यांची सूनबाई किरण टेकाळे, हे जे आहेत ना M.Ed आहेत, MA M.Ed. आणि आमची किरण निकाळजे हे जे आहेत ना ME engineer आहेत आणि मी रियाज हुंडेकरी BA आहेत. आणि आमचा चौथा कॅन्डिडेट जे आहेत ना उबाठा महाविकास आघाडीकडून जे आहेत ना माजी नगरसेवक भीमाशंकर म्हेत्रे साहेब, हे असं आमचा चारचा पॅनल जे आहेत ना तिकडं प्रभाग 21 मध्ये थांबलेले आहेत. तर यांच्या सगळ्या प्रभागाच्या वतीने अजून एकदा तिथल्या सगळे नागरिकांना मी एक विनंती करतो की तुम्ही सगळे नागरिक जे आहेत ना कोणी जातीपातीचे जे पार्टीच्या राजकारणामध्ये त्यांच्या बळी पडू नये, ते सेक्युलर जे आहेत तर त्यांच्यासोबत तुम्ही राहावं, एवढी सगळे 21 प्रभागाच्या लोकांना मी विनंती करतो.
चौघांना एबी फॉर्म मिळाला?
हो, चौघांना मिळालेले सर.
आणि मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रभाग क्रमांक 18 मधून होता.
हो सर.
यावेळी प्रभाग का बदलला, काय कारण?
प्रभाग 18 आणि प्रभाग 43 हे माझे पूर्वीचे दोन वार्ड होते, प्रभाग होते. तिथे जनताने मला खूप साथ दिली. त्या जनताचा मी आयुष्यभर त्यांचं हे विसरणार, एहसान विसरणार नाही. त्या आता ते बदलण्याचं कारण एकच की मागच्या विधानसभेच्या इलेक्शनला तिथे मी जेव्हा प्रभाग 18 मध्ये 2017 लढवलं होतं, तिथे जे आहेत ना 29,500 वोटर्स होते. आता जेव्हा विधानसभाचे इलेक्शन झाले तर मी पहिली यादी बघितली, पेपरामध्ये आलं 38,500 वोटिंग त्यामध्ये दिसली मला. तर हे 9,000-9,500 वोटिंग मी तिथलं नगरसेवक होतो, मी तर तिथे तर काय वाढवलेलं नाही. हे वाढवले असतील तर कोण वाढवले असतील, ते दुसऱ्या पार्टीचे कोण वाढवलेले माहीत नाही. त्या लोकांनी एवढे मतदान तिथले वाढवले, हे कसे काय वाढले? म्हणून जे आहेत ना मी समजलो की आता आपण इथे तर योग्य नाही. मग ताईशी चर्चा झाली. ताईशी चर्चा झाल्यानंतर त्याच्या अगोदर आमचे टेकाळे साहेब आणि परवीन दादा निकाळजे हे मला बोलते की रियाज भाई आपको 21 में आ जाओ, आपके 21 में आ जाओ. मला ठीक है, हमारे खासदार साहब से बात कर लो आप. चेतन भाऊ ते ते म्हणून जे आहेत ना खासदार ताईशी बोललेत की आम्हाला रियाज भाई हुंडेकरीला द्या. मग ताईशी माझी चर्चा झाली. मग ताईने पण मला बोललेत कि रियाज भाई, आपको देखो कहाँ से सोलापुर में ठहरना है तो ठहर लीजिए, वहाँ से मैं आपको टिकट दे दूंगी. बोला ये लोग 21 से बोल रहे थे, ठीक है आप 21 से ये कर लो, अगर ज़रूरत पड़ती रहेंगी तो 20 से करना है तो मैं आपको 20 में भी डाल सकती हूँ. बोला ठीक है ताई, आपकी मर्जी, आप जहाँ से बोलेंगे मैं वहाँ से इलेक्शन लड़ने के लिए तैयार हूँ.
ओके.